मोहनदास करमचंद गांधी यांचा वकील ते महात्मा गांधी म्हणून भारताच्या अहिंसक स्वातंत्र्य लढ्याचा चेहरा बनण्यापर्यंतचा विकास याबद्दल खूप लिहिले गेले आहे. राष्ट्रपिता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रवासामध्ये त्यांची पत्नी कस्तुरबा गांधी एक अविभाज्य साथीदार होती. गांधींच्या नेतृत्वासमोर कस्तुरबा गांधींचं नाव अनेकदा दुर्लक्षित केलं जातं, परंतु त्या त्यांच्या आधारस्तंभ होत्या. त्यांच्या जीवनाचा एक भाग असलेल्या पहिल्या व्यक्ती होत्या. जर ते तिला जात आणि अस्पृश्यतेच्या तिच्या कल्पना सोडून देण्यास पटवून देऊ शकले, तर ते इतरांनाही ते पटवून देऊ शकले. कदाचित त्या एकमेव व्यक्ती होत्या ज्या त्यांच्याशी असहमत होत्या आणि त्यांच्या चुका त्यांना दाखवून देऊ शकत होत्या. त्या त्यांच्या सहचारी, त्यांची पत्नी, त्यांची काळजीवाहू आणि नंतरच्या आयुष्यात त्यांची प्रतिनिधी देखील होत्या. 1869मध्ये पोरबंदर येथे जन्मलेल्या कस्तुरबा गोकुळदास आणि वज्रकुंवर यांची मुलगी होती आणि तिला दोन भाऊ होते. एक आघाडीचे व्यापारी. तिचे वडील आफ्रिका आणि मध्य पूर्वेतील धान्य, कापड आणि कापसाच्या बाजारपेठेत व्यापार करत होते आणि एकेकाळी पोरबंदरचे महापौर होते. मोहनदास गांधींचे वडील करमचंद यांच्या कुटुंबांशी या कुटुंबाचे जवळचे संबंध होते. करमचंद हे पोरबंदरचे दिवाण होते आणि त्यांचे लग्न पुतळीबाईशी झाले होते. दोन्ही पालकांनी त्यांच्या मुलाचे लग्न लावून त्यांची मैत्री घट्ट केली. मुलांचे लग्न वयाच्या 7व्या वर्षी झाले होते आणि 1882मध्ये ते 13 वर्षाचे असताना त्यांचा विवाह पार पडला. लग्नाच्या सुरुवातीच्या काळात गांधीजींनी कस्तुरबांना नियंत्रित करण्याचे केलेले प्रयत्न निष्फळ ठरले. इतिहासकार विनय लाल लिहितात की कस्तुरबा कधीही तिच्या पतीच्या इच्छेला सहजतेने मान्य करत नव्हत्या आणि गांधीजींचे आत्मचरित्रच तिच्या दृढनिश्चय आणि निर्णय स्वातंत्र्याचे उल्लेखनीय पुरावे देते. आणि लग्नाच्या पहिल्या 2 दशकात जेव्हा त्याने तिला अवास्तवपणे आपल्या नियंत्रणाखाली आणण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिच्यात झालेल्या तीव्र मतभेदांचेही तेच उदाहरण आहे. मोहनदास इंग्लंडमध्ये असताना ती वर्षानुवर्ष आणि महिने त्यांच्यापासून दूर राहिली. एक दोन लहान मुले सोबत घेऊन गांधी जेव्हा इंग्लंड आणि आफ्रिकेत प्रवास करत असत, तेव्हा ती बराच काळ त्यांच्यापासून दूर राहिली. तिला लिहिता वाचता येत नव्हते आणि त्यामुळे संदेशाची देवाणघेवाण करण्यात अडचण येत असे. अपर्णा बसू लिहितात की तिच्याकडे शारीरिक आणि नैतिक दोन्ही प्रकारचे मोठे धैर्य होते, जे तिने सहन केलेल्या गंभीर आजारांवरनं, दक्षिण आफ्रिकेतील तिच्या सुरुवातीच्या दिवसांमधील आणि तुरुंगवासाच्या काळातल्या त्रासांवरनं दिसून येतं.
खरं तर ती तिच्या सहकारी महिला कैद्यांसाठी शक्तीचा स्रोत होती. दक्षिण आफ्रिकेत असताना तिनं खूप धाडस दाखवले. एकदा एका पांढऱ्या जमावानं गांधींना धमकावताना त्यांना पळून जाण्यास मदत केली आणि तिच्या मुलांना सोबत घेऊन दुसऱ्या घरात आश्रय घेतला. फिनिक्समध्ये असताना ती एकटीच रानात राहत होती आणि जेव्हा गांधी बाहेर असत तेव्हा ती वस्तीतील सर्वांना आनंदात ठेवत असे. अपर्णा यांच्या मते ती अतिशय सौम्य आणि सन्माननीय पद्धतीने तिचा अधिकार गाजवू लागली आणि सर्वांचा आदर आणि सहकार्य मिळवू लागली. अशिक्षित असूनही तिने हिशेब अचूकपणे ठेवले. ती अत्यंत स्वयंशिस्त आणि लवकरच सर्वांची आई किंवा बा बनली. ती एक प्रेमळ आई आणि आजी होती आणि तिला तिच्या मुलांवर आणि नातवंडांवरती खूप प्रेम होतं. तिच्या मृत्यूशय्येवर तिच्या मुलांना भेटायला आणणे हे तिच्या आनंदाचे क्षण होते. कुटुंबासोबत अनेक वर्ष घालवलेल्या सुशीला नायर यांनी बाबद्दल लिहिले, जर कोणी असेल ज्याच्यासोबत मला आराम वाटला तर ती बा होती. ती तिच्या तुटलेल्या हिंदुस्थानी भाषेत माझ्याशी गोड बोलायची आणि माझ्या गरजा पूर्ण करायची. तिच्या सर्व महानतेनं तिचं हृदय आईसारखं साधं होतं आणि तिची मातृत्व तिच्या सभोवतालच्या वातावरणात पसरली होती. साधी आणि सौम्य होती आणि तिच्या सौम्यतेतून निर्माण झालेली ताकद दिसून येते. गेल्या काही वर्षात तिनं तिच्या पतीसोबत आणि तो ज्या वेगवेगळ्या भूमिका बजावत होता त्याच्याशी बरोबरी केली. भारतातील आणि त्यापूर्वी दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांसाठी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समानतेच्या त्यांच्या प्रयत्नात तिने त्यांना पाठिंबा दिला. खरं तर इतिहासकारांनी सांगितल्याप्रमाणे दक्षिण आफ्रिकेच्या सरकारनं सर्व गैर ख्रिश्चन विवाह रद्दबातल घोषित करण्याच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी फिनिक्सहून ट्रान्सवालमध्ये पाठवलेल्या सत्याग्रही किंवा अहिंसक प्रतिकारापैकी ती पहिली होती. 1914मध्ये जेव्हा गांधी आणि कस्तुरबा कायमचे भारतात परतले आणि 1917मध्ये गांधीजींनी भारतीय राजकीय क्षेत्रात प्रवेश केला तेव्हा त्या अधिक राजकीय अभिनेत्री बनल्या. गांधीजींनी त्यांच्या स्वतःच्या चरित्रात याबद्दल म्हटले आहे, माझ्या पूर्वीच्या अनुभवानुसार त्या खूप हट्टी होत्या. माझ्या सर्व दबावाला न जुमानता त्या तिच्या मनाप्रमाणे करायच्या. यामुळे आमच्यात अल्पकाळ किंवा दीर्घकाळ दुरावा निर्माण झाला. पण जसे जसे माझे सार्वजनिक जीवन विस्तारत गेले तसे तसे माझी पत्नी बहरली आणि जाणून बुजून माझ्या कामात स्वतःला गमावून बसली. स्वातंत्र्य लढ्याप्रती असलेली त्यांची वचनबद्धता ही केवळ गांधीजींना दिलेल्या पाठिंब्याचा भाग नव्हती, तर ती त्यांच्या मनापासून वाटणारी गोष्ट होती. अपर्णा बसू सांगतात, गांधीजींच्या सुटकेनंतर व्हॉइसरायशी चर्चा करण्यासाठी त्यांना सिमला येथे आमंत्रित करण्यात आले आणि कस्तुरबा त्यांच्यासोबत होत्या. लेडी विलिंग्डन यांनी त्यांना व्हाईस सरेगल लॉजमध्ये आमंत्रित केले. ही पहिलीच वेळ होती जेव्हा व्हाईसरॉयने भारतीय नेत्याच्या पत्नीला आमंत्रित केले होते आणि कस्तुरबा त्यांच्यासोबत अनुसया साराभाई होत्या, ज्या दुभाषी म्हणून काम करू शकत होत्या. जेव्हा लेडी विलिंग्डन म्हणाल्या की त्यांना गांधींनी लोकप्रिय केलेली खरखरीत हातानं कातलेली खादी हवी आहे, तेव्हा कस्तुरबा म्हणाल्या की त्या त्यांना थोडी पाठवतील. मला अशा प्रकारे भारतीय लोकांशी जुळवून संपर्क साधायचा आहे. व्हाईसरेन म्हणाल्या, तुम्ही मला काहीतरी मऊ पाठवू शकाल का? नक्कीच, मी तुम्हाला भरपूर मऊ पाठवेन. आणि तसे आमच्या घरगुती साहित्याचे नमुने घेऊन भारतीय लोकांशी जवळून संपर्क साधण्याची तुमची कल्पना मला आवडली. जर तुम्ही या पर्वतांच्या उंचीवर राहण्याऐवजी मैदानी प्रदेशात राहत असाल जिथे ते राहतात, तर तुम्ही त्यांना चांगले ओळखाल, कस्तुरबा म्हणाल्या. जेव्हा भारत छोडो आंदोलनाने जोर धरायला सुरुवात केली तेव्हा गांधीजींना मुंबईजवळील शिवाजी पार्कमध्ये जाहीर सभेला संबोधित करण्यापूर्वीच तुरुंगात टाकण्यात आले. गांधीजींना त्यांची जागा कस्तुरबा घ्यायची होती. पोलीस तिला थांबवतील आणि तुरुंगात टाकतील हे लक्षात येताच अपर्णा म्हणतात, म्हणूनच तिने सुशीला नायर यांना जनतेसाठी तिचा संदेश सांगितला. गांधीजींनी काल रात्री अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीत 2 तास तुमचे मन तुमच्यासमोर ओतले. मी त्यात काय भर घालू? आपल्यासाठी फक्त त्यांच्या आदर्शानुसार जगणे बाकी आहे. भारतातील महिलांना त्यांचे धाडस सिद्ध करावे लागेल. त्यांनी सर्वांनी या संघर्षात सामील व्हावे, मग ते कोणत्याही जातीचे असोत किंवा पंथाचे असोत. सत्य आणि अहिंसा हे आपले ध्येय असले पाहिजे. सभेला जाताना तिला थांबवण्यात आले. त्या दिवशी उद्यानात 1 लाख लोक होते आणि तिला पाहून ते उत्साहानं फुलले. पण तिला कैदी म्हणून नेण्यात आले आणि मुंबईतील आर्थर रोड तुरुंगात पाठवण्यात आले. कस्तुरबा सुशीलाला म्हणाल्या, मला असे वाटते की मी जिवंत बाहेर येणार नाही. तिला ज्या कोठडीत ठेवण्यात आले होते ती घाणेरडी होती आणि ती आजारी पडली. काही दिवसांनी तिला पुण्यातील आगा खान पॅलेसमध्ये नेण्यात आले, जिथे गांधीजींना कैद करण्यात आले होते. ही तिची शेवटची तुरुंगवासाची शिक्षा होती. एक पत्नी म्हणून कस्तुरबांचे बलिदान प्रशंसनीय आहे. तिने आपले घर राष्ट्रासाठी आणि स्वातंत्र्यासाठी उघडले आणि तिच्या पतीच्या प्रयत्नांना पाठिंबा दिला. तिच्यासाठी हे कधीच सोपं नव्हतं. तो तुरुंगात असताना तिनं उपवास केला. तिला आवडणाऱ्या गोष्टी, चांगले अन्न, तिच्या धार्मिक श्रद्धा आणि अगदी तिचे दागिने यांचा देखील त्याग केला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिने त्यांच्या ब्रह्मचर्य व्रताला आक्षेप घेतला नाही. तरी ती एक समर्पित पत्नी होती, तरी ती अधीन नव्हती. ती स्वतःवर ताबा ठेवू शकत होती आणि जरी गांधीजींनी आपले म्हणणे ऐकले तरी ती स्वतःचे म्हणणे ऐकून घेऊ शकत होती. कस्तुरबाचे हस्तलेखन लहान मुलासारखे होते. ती वर्णमालेतील प्रत्येक अक्षर स्वतंत्रपणे लिहित असे आणि अक्षरामधील अंतर अनियमित होते. गांधींनी हे सुधारण्याचा प्रयत्न केला आणि तिला लिहिण्याचा सराव करण्याचा सल्ला दिला.
सर्वांनी एक वही मागितली होती आणि कस्तुरबांनीही एक वही मागितली. गांधींनी तिला कागदावरती एक मोकळा तुकडा दिला आणि सांगितले की तिचे लेखन सुधारले की तिला एक वही मिळू शकते. तिला खूप वाईट वाटले. सरोजिनी नायडू यांनी एक वही मागितली आणि सुशीलाने ती कस्तुरबाकडे नेली. तिने ती घेण्यास नकार दिला आणि शांतपणे ती गांधींच्या पुस्तकांमध्ये ठेवली. गांधींसह ज्यांना त्यांची चूक लक्षात आली त्यांनी तिला वहीत लिहिण्यास पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण तिने सन्मानाने उत्तर दिले, मला वहीची गरज का आहे? 22 फेब्रुवारी 1944 रोजी संध्याकाळी त्यांनी बापूंच्या मांडीवर आगा खान पॅलेस डिटेन्शन कॅम्पमध्ये शेवटचा श्वास घेतला आणि 23 फेब्रुवारी 1944 रोजी डिटेन्शन कॅम्पच्या आवारातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिचा नवरा शेवटपर्यंत अंत्यसंस्कार पाहत बसला आणि जेव्हा कोणीतरी त्याला विश्रांती घेण्यास सांगितले तेव्हा त्यांनी म्हटले, ही शेवटची विदाई आहे. 62 वर्षाच्या सामायिक जीवनाचा शेवट आहे. अंत्यसंस्कार होईपर्यंत मला इथेच राहू द्या. त्या संध्याकाळी प्रार्थनेनंतर त्यांनी म्हटले, मी बाशिवाय जीवनाची कल्पना करू शकत नाही. गांधीजींनी लिहिले की कस्तुरबा त्यांच्या मागे कोणत्याही बाबतीत नव्हती. जर त्या माझ्यापेक्षा जास्त उभ्या राहिल्या असत्या तर, पण त्यांच्या अखंड सहकार्यामुळे मी कदाचित अधोलोकात गेलो असतो. तिने मला जागृत राहण्यास आणि माझ्या प्रतिज्ञेनुसार वागण्यास मदत केली. माझ्या सर्व राजकीय लढायांमध्ये ती माझ्या पाठीशी उभी राहिली आणि कधीही उडी घेण्यास मागेपुढे पाहिली नाही. शब्दांच्या सध्याच्या अर्थानं ती अशिक्षित होती, पण माझ्या मते ती खऱ्या शिक्षणाची आदर्श होती. ती एक समर्पित वैष्णव होती, पण तिने तिच्या मनातून जातीची सर्व भावना काढून टाकली होती आणि एका हरिजन मुलीला तिच्या स्वतःच्या मुलापेक्षा कमी प्रेमानं पाहिलं नव्हतं. तिनं कस्तुरबा गांधी आदर्शाचे मूर्त रूप दिले होते, ज्याबद्दल नरसिंह मेहता यांनी वैष्णवजन स्तोत्रात गायले आहे. असे काही प्रसंग आले जेव्हा मी मृत्यूशी एका भयानक संघर्षात गुंतलो होतो. माझ्या आगा खान पॅलेसच्या उपवासाच्या वेळी मी अक्षरशः मृत्यूच्या जबड्यातून बाहेर आलो, पण तिने एकही अश्रू ढाळला नाही, कधीही आशा किंवा धैर्य गमावले नाही, तर तिच्या संपूर्ण आत्म्याने देवाला प्रार्थना केली. सरोजिनी नायडू यांनी त्यांचे वर्णन भारतीय स्त्रीत्वाचे जिवंत प्रतीक असे केले. शाश्वत त्यागाच्या या उतार मार्गावर कधीही तिनं पाय डगमगले नाहीत किंवा तिचे हृदय कधीही धडधडले नाही, जे त्या महान पुरुषाच्या प्रीतीमुळे होते ज्यांच्यावर ती प्रेम करत असे आणि ज्यांची सेवा करत असे आणि ज्यांचे अनुकरण तिनं अशा उत्कृष्ट धैर्यानं, श्रद्धेनं आणि भक्तीनं केले. तिने मृत्यूपासून अमरत्वाकडे प्रवास केला आहे आणि भारताच्या आख्यायिका आणि इतिहास आणि गाण्याच्या प्रिय नायिकांच्या शूरसभेत तिचे